दुधाच्या उत्पादनाच्या बाबतीत सध्या जो काळ सुरू आहे तो पृष्ठकाळ चालू आहे. पृष्ठकाळ म्हणजे जादा उत्पादनाचा काळ आणि गरजेपेक्षा जादा उत्पादन झालं तर दुधाचे भाव नैसर्गिकरित्या कमी होतात. एकतर ह्या अतिरिक्त दुधावर प्रक्रिया करावी लागते, बटर किंवा स्किम्ड मिल्क पावडर तयार करून ती देशांतर्गत बाजारपेठेमध्ये विकावी लागते किंवा निर्यात करावी लागते. आज तसं तुलनेनं आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बटरला चांगले भाव आहेत, तीनशे नव्वद रुपये किलोपर्यंत भाव आहेत. त्याचबरोबर तीनशे पंधरा रुपये स्थानिक बाजारपेठेमध्ये आज स्किम्ड मिल्क पावडरला सुद्धा भाव आहेत. परंतु यापूर्वीची जी काय असणारी शिल्लक पावडर आहे त्याचा परिणाम आज बाजारपेठेवर होतो, त्यामुळं दर तुलनेनं बरे असले तरी सुद्धा मागणी फारशी नाही आहे. दुसऱ्या बाजूला राजकीय हेतू ठेवून परवडत नसताना सुद्धा सांगली कोल्हापूर भागातले जे काही सहकारी दूध संस्था होत्या त्यांनी दुधाचे भाव चढे ठेवलेले होते आणि त्याचा परिणाम म्हणून विधानसभेची निवडणूक झाल्या झाल्या निकाल लागायच्या आधी मतदानाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे एकवीस तारखेलाच तीन रुपयांनी दुधाचा भाव कमी केला. तसं बघायला गेलं तर आजही गोकुळ आणि वारणा जे जे भाव देते दुधाला तीन पाच आठ पाच फॅटला तीन पाच फॅट आणि आठ पाच एस एन एफ ला आज तीस रुपयापर्यंत त्यांनी भाव कमी केला, जे तीस रुपये होते तो सुद्धा आज Maharashtra मध्ये सर्वाधिक आहे. सांगली जिल्ह्यामध्ये हाच भाव अठ्ठावीस रुपये आहे आणि सांगली व्यतिरिक्त इतर राज्यामध्ये इतर राज्यातल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे मग सोलापूर असेल, नगर असेल, धाराशिव असेल, या सगळ्या ठिकाणी, पुणे असेल, या ठिकाणी सत्तावीस रुपये हा दुधाचा खरेदीचा भाव आहे. म्हणजे आजही भाव कमी केलेले असले तरी सांगली कोल्हापूर मधले जे काही दुधाचे खरेदीचे भाव आहेत ते राज्यातल्या इतर जिल्ह्याच्या तुलनेनं जास्तच आहे. मुळामध्ये या दुधाच्या धोरणासंदर्भामध्ये सरकारचं धोरण काहीच नाही आहे. वाऱ्यावर सोडणं, दूध उत्पादकांना वाऱ्यावर सोडणं, हा मिळणारा दुधाचा भावही दूध उत्पादकांना परवडत नाही, कारण दुधाचा उत्पादन खर्च हा जवळपास अडतीस ते एकोणचाळीस रुपये पर लिटर इतका झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये दूध उत्पादक काय करणार?
मध्यंतरी सरकारनं लिटरला सात रुपये गाईच्या दुधाला अनुदान जाहीर केलेलं होतं, तेही अनुदान नोव्हेंबर अखेर बंद होणार आहे. नोव्हेंबर नंतर डिसेंबर मध्ये जर का या अनुदानाची मुदत वाढवली नाही तर सांगली कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना थेट लिटर पाठीमागे दहा रुपयाचा फटका बसणार आहे. कारण खरेदीचे भाव संघाने तीन रुपये कमी केले आणि सरकारनं अनुदान सात रुपये कमी केलं किंवा ते जर त्याची मुदत वाढवली नाही तर लिटरला दहा रुपये हा जो काय फटका बसतो तो फटका सहन न होणारा आहे. आणि त्यामुळं ही जी जनावर आहेत ती कत्तलखान्याला गेल्याशिवाय किंवा ती विकल्याशिवाय शेतकऱ्यांना पर्याय राहणार नाही. एकूणच त्या निवडणुकीच्या गदारोळामध्ये लाडका भाऊ, लाडकी बहीण, लाडका आणि कोण कोण लाडकं या सगळ्यांना सगळ्यांना खुश करता करता जो खरोखरच घाम गाळतो, शेणामातामध्ये हात घालून दुधाचं उत्पादन करतो, उद्याची पिढी ज्या दुधावर पोचते त्या दूध उत्पादकाची अवस्थाच अत्यंत गलितगात्र झालेली आहे. आणि अशा वेळी नवीन सरकारनं आता तातडीनं एकतर अनुदानाची मुदत अजून चार महिने वाढवली पाहिजे, कारण हा पृष्ठकाळ जवळपास मार्च महिन्यापर्यंत राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या आणि पंधरा मार्च पर्यंत तरी त्या अनुदानाची मुदत वाढवली पाहिजे. आणि त्याला फार काही लागत नाही, महिन्याला काहीतरी पाच सहाशे कोटी रुपये इतके खर्च करावे लागतात, पण दूध उत्पादकांच्या दृष्टिकोनातून ही रक्कम फार मोठी आहे. तेव्हा हा निर्णय सरकारने घेतला पाहिजे आणि तो हा जर निर्णय घेतला नाही मग मात्र दूध उत्पादकांची अवस्था अत्यंत वाईट होईल.